राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खोपोली नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्या प्रचारार्थ थेट उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज खोपोली नगरीमध्ये होते. सर, एकंदरीत काय सांगाल, कशा पद्धतीमध्ये आपला रणनीती आहे, कशा पद्धतीमध्ये आपला जाहीरनामा आहे, कशा पद्धतीमध्ये आपण खोपोलीवासियांचा विकास साधणार आहात? अजितदादा आज थेट खोपोली नगरीमध्ये होते, एकंदरीत काय सांगा?
नमस्कार. आपल्याला सांगायला आनंद वाटेल की आज खोपोलीकरांना आनंद वाटला की दादा आज या ठिकाणी आले आणि दादांनी ज्या ज्या पद्धतीने विकासावरती त्यांनी चर्चा केली आणि विकासावरती त्यांनी जे काही मुद्द्यांना हात घातलं, खोपोलीचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे आणि दादांनी स्वतः स्पष्ट त्या उल्लेख त्या ठिकाणी मग आपल्या MSBच्या लाईन असतील त्या अंडरग्राऊंड कशा होतील, आमची भुयारी गटार योजना रखडली ती कशी पूर्णत्वास नेता येईल, पुन्हा पाण्याची समस्या ती कशी दूर करता येईल, त्याचबरोबर आमच्या इथं असं अद्ययावत असं क्रीडांगण कसं करता येईल, त्याचबरोबर जलतरण तलाव कसं करता येईल, त्याचबरोबर मोठं हॉस्पिटल म्हणजे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी कसं होईल, बऱ्याचशा मुद्द्यांना दादांनी हात घातला आणि खोपोली शहराचा सर्वांगीण विकास, स्वच्छ आणि सुंदर खोपोली कशी करता येईल ते देखील त्या दादांनी त्यावरती भर दिला. म्हणजे दादा शब्द देतात तो शब्द पाळणारे एक नेतृत्व आहे आणि आज उपमुख्यमंत्री राज्याचे अर्थमंत्री असणारे दादा या ठिकाणी आले, सर्वांनाच आज या ठिकाणी आनंद आहे. खोपोलीकर आनंदित झालेत, आम्हाला देखील आनंद वाटतो आहे. शेवटी उमेदवार होऊन आज ही जी काही निवडणुकीला आम्ही सामोरे जातो आहे, जनतेने ही निवडणूक हातात घेतली, एका विशिष्ट प्रवृत्तीच्या विरोधात ही निवडणूक आम्ही ही जिंकणार आहोत.
सर, एकंदरीत आपण देखील याआधी नगराध्यक्ष पदी होतात, आपण काय या खोपोलीचा विकास केलेला आहे? कारण का आपण जर पाहिलं तर खोपोली वासियांसाठी एक ST stand देखील सुसज्ज असं उपलब्ध नाहीये, पार्किंगची देखील चांगली व्यवस्था नाहीये. खोपोली लोणावळ्यापासून काही अंतरावरती आहे, खोपोली राज्याच्या नकाशावरती आहे, देशाच्या नकाशावरती आहे. अनेक पर्यटक खोपोलीमध्ये येत असतात, मात्र त्यांना या समस्यांना सामोरं जावं लागतं. याबाबत आपण काय सांगाल?
नक्कीच आपण जेव्हा नगराध्यक्ष होतो ते ही पोटनिवडणुकीमधून आपण तो थेट जनतेतनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच मी नगराध्यक्ष निवडून आलो होतो. ती पोटनिवडणूक का लागली होती, कशी लागली होती, त्यावेळेस देखील ह्या शेंडेनंच आपण पराभूत त्या ठिकाणी केलं होतं. शेंडेंनी ज्यावेळेस नगराध्यक्ष असताना जो भ्रष्टाचार केला होता, जे रस्ते न करता, म्हणजे विकास न करता, जी कामं न करता फक्त कागदावरतीच ते काम झालं असं दाखवून तो जो फ्रॉड केला होता, जो भ्रष्टाचार केला होता, तो काढण्याचं काम आम्ही केलं आणि नंतर तीही पोटनिवडणूक लागली. त्या पोटनिवडणुकीमध्ये हेच कुलदीपक शेंडेंना आम्ही त्यावेळेस पराभूत केलं होतं आणि म्हणूनच त्यावेळेस तो मिळाला. पोटनिवडणूक अवधी हा कमी होता, 8 ते 9 महिन्याचा होता आणि ते त्या कालावधीमध्ये सुद्धा चांगले काम आम्ही त्या ठिकाणी करून दाखवलं. मग या ठिकाणी ज्या शाळा असतील, 1 नंबरपासून जी शाळेला आम्ही सुरुवात केली तर आमच्या 11 नंबरपर्यंत त्या शाळा कशा आम्हाला सुसज्ज करता येतील, प्राथमिक असतील, माध्यमिक असतील. त्याचबरोबर पाण्याची समस्या होती, मोठी सांडवण टँक या ठिकाणी बांधली गेली. त्याचबरोबर काही गार्डन्स असतील, काही ठिकाणी रस्ते गटारांचे दुर्लक्षित होतं ते केलं. काही ठिकाणी लाईट पोचली नव्हती, मग ती सौर ऊर्जेच्या माध्यमातून आम्ही ती लाईट पोचवली गेली. या अशा अनेक समस्या छोट्या कमी अवधीमध्ये आम्ही खूप विकास काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. परंतु आता ही मिळणारी संधी ही मोठी आहे आणि ह्या संधीचं सोनं करून आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आज दादा आमच्या पक्षाचे अध्यक्ष आज या ठिकाणी आले, आम्हाला आनंद आहे. आणि आमचे मार्गदर्शक गुरुवर्य या कोकणचे भाग्यविधाते खासदार तटकरे साहेब या ठिकाणी आले, त्यांनी देखील या ठिकाणी विकास कामांवरतीच मुद्दे हातात घेतले आणि म्हणूनच आम्हाला आनंद वाटतो आहे. फक्त टीका टिप्पणी न करता त्यांनी विकासाला भर देऊन ही निवडणूक कशी जिंकता येईल किंवा खोपोली शहराचा कसा सर्वांगीण विकास करता येईल या मुद्द्यांवरती त्यांनी चर्चा केल्यामुळे खोपोलीकर आनंदित झाले आहेत आणि म्हणून ही निवडणूक आम्ही 100% जिंकणार यात तीळ मात्र शंका नाही.
विधानसभेच्या निवडणुकीला आपण महेंद्र थोरवे यांचं काम केलं आणि त्यामुळेच अपक्ष राहिलेले सुधाकर घारे यांना पराभव पत्करावा लागला अशी आमच्याकडे माहिती आहे, हे खरं आहे का?
100% खरं आहे ना. ज्यावेळेस आपण त्या पक्षामध्ये होतो त्या पक्षाचे प्रामाणिक काम केलं, परंतु आज त्या विशिष्ट प्रवृत्तीच्या विरोधामध्येही आपण निवडणूक लढवतो आहे. आपण पहिले गेल्या ह्या 4 महिन्यामध्ये जी काही प्रशासनाच्या हातात ही 4 वर्ष ही नगरपालिका होती, तो प्रशासनाचा कारभार कोणी पाहिला, कसा पाहिला हा सर्व जनतेला माहिती आहे. म्हणून आम्ही ही निवडणूक 100% आज ही खोपोलीकरांच्या हातामध्ये गेलेली आहे आणि खोपोलीकरांनी ही हातात घेतल्यामुळे ही निवडणूक 100% सर्वसामान्य नागरिक आज या ठिकाणी पेटून उठलेत आणि त्यांनी ही निवडणूक हातात घेतल्यामुळे ही निवडणूक आम्ही जिंकणार आहोत.
भाऊ, नेमकं याआधी तुम्ही शिवसेनेमध्ये होतात, शिवसेना सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याचं नेमकं कारण काय?
या शिवसेनेमध्ये जेव्हा मी प्रवेश केला तेव्हा एकच शिवसेनेचा नगरसेवक होता आणि ते नगरसेवक असताना जो प्रचंड काम, प्रचंड मेहनत करून ते संघटन वाढवलं शिवसेनेचं आणि मग 1च्या 11 नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आले आणि ही माझ्या त्यावेळेस माझं आणि माझ्या पदाधिकाऱ्यांची खूप मोठी मेहनत होती. परंतु ज्यांनी मेहनत घेतली, ज्यांनी काम प्रामाणिक केलं त्यांना मात्र डावलण्याचा परस्पर काम विद्यमान असलेल्या नेतृत्वाने केलं आणि म्हणूनच नाराज होऊन मीच नव्हे तर अनेकजण त्यांना आज सोडून गेलेत. मी असेल, आमचे संतोषजी मालकर असतील, आमच्या राजन सुर्वे माजी शहर राहिले, राजन सुर्वे त्यांचे मिसेस प्रमिला सुर्वे असतील नगरसेवक राहिले, अनेक जण सोडून गेले त्या ठिकाणी. आमच्या विनिता कामले आवटे असतील, त्याचबरोबर विवेक पाटील असेल, अनेक
नेमकं डावललं म्हणजे काय, काय अपेक्षित होतं आणि काय घडलं नाही?
ज्यांनी त्यांना निवडून दिलं, ज्यांनी पक्षासाठी प्रामाणिक काम केलं, संघटन वाढवण्याचं काम केलं, त्यांनाच कुठल्या प्रक्रियेत न घेता हम करोशे कारभार या ठिकाणी त्यांनी करत असल्यामुळे ह्या वृत्तीला, एक विशिष्ट वृत्तीला कंटाळून ही सारी मंडळी आज एकवटले आणि आम्ही त्यांच्या विरोधामध्ये ही निवडणूक लढवतो.
एकंदरीत भाऊ आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये महायुती आहे आणि खोपोलीमध्ये जर आपण पाहिलं तर महायुतीमध्ये कुठेतरी मिठाचा खडा आहे. विशेषतः खोपोलीचा आम्ही म्हणतोय. उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, त्यानंतर शिवसेना, eknath Shinde यांचं शिवसेना, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit Pawar गट, हे सगळे दुभागले गेलेत या खोपोलीमध्ये, कर्जतमध्ये, माथेरानमध्ये. विशेषतः आपण खोपोलीच्यात म्हणजे आपण खोपोलीचा विचार करूया. खोपोलीची सध्याची रणनीती कशा पद्धतीमध्ये आहे?
शेवटी ही महायुती म्हटलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिवसेना असेल किंवा BJP असेल, परंतु ही सिटिंग सीट ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची होती. आज त्यांनी ही जर मनाचा मोठ्याने दाखवलं तर ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिली असती तर काही प्रश्न नव्हता, परंतु त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला बाजूला ठेवत त्यांनी शिवसेना आणि BJPने त्यांची स्वतंत्र युती करत त्यांनी त्यांचा उमेदवार मात्र त्या ठिकाणी दिला आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने या ठिकाणी माझ्यासारख्या चेहऱ्याला या ठिकाणी संधी दिली आणि नक्कीच ही निवडणूक या विशिष्ट प्रवृत्तीच्या विरोधात आणि आम्ही केलेल्या कामाच्या जोरावरती, सर्वसामान्यांच्या जोरावरती ही निवडणूक आम्ही जिंकणार आहोत.
धन्यवाद. हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खोपोलीचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील. राज वैशंपायन, TV9 Marathi, Khopoli, Raigad.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.